राज्यात guillain barre syndrome म्हणजेच जीबीएसच्या रुग्णांची संख्या ही 101 वर पोहोचली असून त्यातील 16 रुग्ण हे सध्या व्हेंटिलेटरवर आहेत. अलीकडेच सोलापूरमधील एका 40 वर्षीय इसमाचा जीबीएसची लागण झाल्यामुळे संशयितरित्या मृत्यू झाल्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात होती. याविषयी डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार प्राथमिक तपासामध्ये या व्यक्तीला जीबीएसची लागण झाली होती, मात्र ठोस पुराव्यांसाठी त्या व्यक्तीच्या रक्ताचे नमुने हे पुढे परीक्षणासाठी पाठवण्यात आले आहेत असं सांगितलं गेलंय. दरम्यान एकीकडे guillain-barre syndromeचे रुग्ण वाढत असतानाच आता पुणे महानगरपालिकेने एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. त्याशिवाय महाराष्ट्र सरकारच्या काही योजनांच्या माध्यमातून सुद्धा जीबीएसच्या रुग्णांना काहीसा दिलासा देण्यात आलेला आहे. नेमकं असं करण्याचं कारण काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. प्राप्त माहितीनुसार राज्यातील एकूण रुग्णांपैकी 68 पुरुष आणि 33 महिलांना guillain-barre syndromeची लागण झालेली आहे. यापैकी पुणे ग्रामीणमध्ये 62 रुग्ण, पुणे महापालिकेच्या हद्दीत 19 तर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत 14 रुग्ण आढळून आलेत. इतर जिल्ह्यातही 6 रुग्ण असल्याची माहिती सध्या कळतीये. दरम्यान सोलापूरमध्ये एका संशयित रुग्णाचा मृत्यू सुद्धा जीबीएसमुळे झाल्याचं लक्षात येते. याच पार्श्वभूमीवर आता पुण्यामध्ये रुग्ण आढळून आलेल्या परिसरात आरोग्य विभागाकडून तब्बल 25,578 घरांचं सर्वेक्षण सुरू करण्यात आलेलं आहे. एकीकडे पुण्यात guillain-barre syndromeची रुग्णसंख्या वाढली असून त्यातील निम्मे रुग्ण हे गंभीर असल्याची माहिती समोर येते. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात म्हणजेच ICU मध्ये उपचार सुरू आहेत. यामुळे साधारण या रुग्णांच्या उपचारांचा सरासरी खर्च 5 लाख रुपयांपेक्षाही अधिक होतोय असं लक्षात येतंय. या रुग्णांना मदतीचा हात म्हणून आता राज्य सरकारच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतून या आजारावर उपचार होत आहेत, तर पुणे महापालिका ही गरीब रुग्णांच्या उपचाराच्या खर्चात योगदान देणार असल्याचं कळून येतंय. सर्वसाधारणपणे या आजाराचा रुग्ण एखाद्या साध्या छोट्या रुग्णालयात गेला तर त्याचा उपचारांचा खर्च हा सुमारे 5 ते 6 लाखांवर जातो. हाच रुग्ण जर मध्यम रुग्णालयात गेला तर 10 लाखांपर्यंत खर्च होऊ शकतो. तर मोठ्या रुग्णालयामध्ये गेलेल्या रुग्णाचा खर्च हा 10 लाख रुपयांच्या सुद्धा पुढे जाऊ शकतो. यामुळेच या आजाराचे उपचार सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहेत अशीही चर्चा रंगत होती. म्हणूनच महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून जीबीएसच्या रुग्णांवर 2 लाख रुपयांपर्यंतचे उपचार हे मोफत होत आहेत. या आजाराच्या उपचारांचा खर्च अधिक असल्याने 2 लाखांवरील खर्च कुठून करायचा असा प्रश्न आता रुग्णांचे नातेवाईक विचारतात. यामुळे महापालिकेने गरीब रुग्णांच्या उपचाराच्या खर्चात आर्थिक योगदान देण्याचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. दरम्यान जीबीएस म्हणजे नेमका काय आजार आहे, याची लक्षणं काय, यावर उपचार काय आणि हा आजार टाळण्यासाठी कुठल्या प्रतिबंधात्मक उपाययोजना करायला हव्यात हे जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरील अन्य व्हिडिओ पाहायला विसरू नका. व्हिडिओ पाहण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंक किंवा आय बटनमधील लिंकवर सुद्धा क्लिक करू शकता. विविध अपडेट्स मिळवण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पाहत रहा loksatta live.